ज्या काँग्रेस पक्षाने बाबासाहेब आंबेडकरांना हरवलं ते लोक म्हणतात की आम्ही संविधान, राहुल गांधी पार्लमेंटमध्ये सभेमध्ये दाखवत होते हे संविधान, हे संविधान. अरे तुम्हाला नाही बाबासाहेबांची जाण, तुम्हाला नाही बाबासाहेबांची जाण, कशाला दाखवताय तुम्ही संविधान? बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल त्यांना अजिबात प्रेम नसणारी काँग्रेस. बाबासाहेब आंबेडकरांचा त्या सेंट्रल हॉलमध्ये कधी तुम्ही फोटो लावला नाही, बाबासाहेबांना भारतरत्न दिलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या 26 अलिपूर रोड या ठिकाणी संविधान लिहिलं त्या ठिकाणी त्यांचं स्मारक उभं केलं नाही. डॉक्टर आंबेडकर फाउंडेशन आहे जनपथ रोडला, ली मेरिडियन हॉटेलच्या बाजूला, इंडिया गेटच्या बाजूला, त्या ठिकाणी बाबासाहेबांचं मोठं स्मारक बांधायला पाहिजे होतं, पण ते तुम्ही बांधलं नाही. हिंदू मिलच्या जागेची मागणी अनेक वर्षापासून होत होती. 3600 कोटी रुपये किमतीची ती जमीन नरेंद्र मोदी यांनी दिली आणि आता जवळजवळ 1300-1400 कोटी रुपये खर्च करून बाबासाहेबांना त्या ठिकाणी स्मारक होतंय. या ठिकाणी माननीय दिबा पाटील यांच्याशी आमचे फार